नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्वाचा आहे. दोन हजार चोवीस भारताचा प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव, या निमित्ताने डॉक्टर किसानची दोन हजार चोवीस ची नवी आशा नवी दिशा द्राक्ष शेतीतील काय असेल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. नीट लक्षात घ्या, ज्या वेळेस आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर राज्यघटना तयार झाली आणि त्यानंतर प्रजासत्ताक दिन जो पहिला झाला त्याचं आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतंय. आणि हा व्हिडिओ बघत असताना अमृत महोत्सव ज्याला आपण म्हणतो अमृत पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या निमित्ताने या वर्षभरामध्ये शेतकऱ्यांची काय सेवा करता येईल त्या संदर्भात द्राक्ष शेतीमध्ये आपण कसं आपला उत्पादन खर्च कमी करत असताना उत्पादनात वाढ केली पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर आपल्या सगळ्यांचं आदरस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यामुळे आपण प्रजासत्ताक दिन आजपर्यंत साजरा करत आलो पंच्याहत्तर वर्ष, त्यांना मानाचा मुजरा आणि अभिवादन करून व्हिडिओला सुरुवात करत असताना ज्या काही गोष्टी आहेत द्राक्ष शेतीमध्ये कलर व्हरायटी असतील, गोल व्हरायटी असतील, एक्सपोर्टचं काम करत असताना शेतकऱ्यांना एप्रिल छाटणीमध्ये गर्भधारणेच्या ज्या अडचणी येतात, त्यानंतर माल येण्याला अडचणी येतात आणि त्यानंतर अतिरिक्त पीजीआरचा वापर करून गेल्या चार पाच वर्षापासून द्राक्ष शेती तोट्यात का जातीये त्या संदर्भामध्ये एक सिरीज आजच्या या अमृत महोत्सवच्या निमित्ताने प्रजासत्ताक दिन दिनाच्या निमित्ताने आपण सुरू करत आहोत. दर दहा दिवसाला या सिरीजचा एक एक व्हिडिओ पुढचे शंभर दिवस तुम्हाला येत राहील. हा व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर परत एकदा तुम्हाला सांगतो, काल सगळ्यांनी तुम्ही व्हिडिओ बघितला की पंचवीस आणि सव्वीस जानेवारीला अमृत व महोत्सव निमित्त पाच हजार रुपये फक्त फी डॉक्टर किसानची आहे प्लॉट रजिस्टर करण्यासाठी. त्यात एक दिवसाची भर अजून टाकण्यात येते सत्तावीस जानेवारी पर्यंत ही ऑफर तुमच्यासाठी चालू राहील. आपण या ठिकाणी शरद सीडलेसच्या ब्लॉक ब्लॅक व्हरायटीमध्ये उभे आहोत. या ठिकाणी एकसारखा रंग आणत असताना इतरही व्हरायट्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात, प्रामुख्याने शुगरच्या अडचणी येतात आणि या व्हरायट्यांमध्ये पानांची किपिंग क्वालिटी राहत नाही, या व्हरायट्यांमध्ये देखील एकसारखा रंग येत नाही. या अंतिम टप्प्यामध्ये शुगरच्या अडचणी येत असताना आपण ड्रिपच्या माध्यमातून काय ऍप्लिकेशन दिलं पाहिजे नीट लक्षात घ्या. या व्हरायट्यांमध्ये ब्लॅक व्हरायटी असेल, कलर, त्याचप्रमाणे तुमचं व्हाईट व्हरायटी असतील, थॉम्सन असेल, त्याचप्रमाणे सुधाकर असेल, तासे गणेश असेल, इलोंगेशनच्या व्हरायटी असतील, जिथं शुगरची अडचण येते त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून ड्रिंचिंग करायची. एकरी एक लिटर शुगर स्टार आणि पाच किलो पी एम एस आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय दोनशे अडीचशे ग्रॅम बोरान. त्यानंतर वरतून लोकलच्या ज्या बागा आहेत त्या शेतकऱ्यांची डिमांड होते की त्या ठिकाणी रंग येत नाही, सोनेरी रंग आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी व्हाईट व्हरायट्यांमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला स्प्रे करायचा आहे, फवारणी करायची आहे. पीडीएच पोटॅशियम डाय ऑर्थोफॉस्फेट दोनशे लिटरला एक किलो आणि बोरिक ऍसिड तीनशे ग्रॅम.
आणि या रंगीत व्हरायट्यांमध्ये आपण जर या बाजूला बघितलं, या ठिकाणी जर आपण बघितलं हा जो काही एकसारखा रंग आहे, या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय की शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये काही मणी हिरव्या असतील, काही लाल असतील, थोडंसं त्या ठिकाणी बोट थिनिंग करून घ्यायची आणि अंतिम शेवटचा स्प्रे त्या ठिकाणी द्याय तुम्हाला द्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्यामधून एकरी पाचशे लिटर फवारणी करायचं आहे पाणी. दोनशे लिटर पाण्याला ब्लॅक स्टार पाचशे मिली, लिंबाचा रस तीनशे ते साडेतीनशे milli, P D H potassium di orthophosphate एक किलो अशी एक फवारणी करून घ्या. शुगर स्टार आणि पोट पी एम एस चा वापर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून करून घेतला. खरड छाटणीमध्ये ज्या वेळेस प्रामुख्याने आजचा तो विषय नाही, परंतु देखील तरी देखील पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या तीन दिवस, पंचवीस तारखेचा व्हिडिओ तुम्ही बघितला, आज सव्वीस जानेवारीचा व्हिडिओ तुम्ही बघताय. प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सवाच्या निमित्ताने तमाम शेतकरी बांधवांना, सगळ्या शेतकरी बांधवांना मी शुभेच्छा देतो डॉक्टर किसानच्या वतीने. आणि दोन हजार चोवीस ची जी नवीन दिशा ठरवत आहोत त्यातला हा पहिला व्हिडिओ आहे की खरड छाटणीपासूनच आपण गर्भधारणेचं काम करत असताना आपली सॉईल, आपली जमीन सुपीक बनवत असताना आपल्या वेलीची प्रतिकार क्षमता खरड छाटणीमध्ये वाढवून नंतर येणाऱ्या ज्या अडचणी आहेत गोडीबार छाटणीमध्ये त्या कशा दूर करता येईल येतील आणि त्यासाठी उत्पादन खर्च कसा कमी राहील त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. प्रामुख्याने कलर व्हरायटीमध्ये अंतिम टप्प्यामध्ये दोन ऍप्लिकेशन सांगितले, कॉम्बिनेशन मधला हा व्हिडिओ होता. खरं तर जर सांगायचं जर खरं सांगायचं जर म्हटलं तर अमृत महोत्सव प्रजासत्ताक दिनाचा छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्या गोष्टींचं स्मरण करून किंवा या हुतात्म्यांना या ठिकाणी नमन करून आजचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देताना दोन हजार चोवीस ची नवी दिशा, नवी आशा, शंभर टक्के एक्सपोर्टचं काम, शंभर टक्के चांगली क्वालिटी, या सगळ्या गोष्टी कलर व्हरायटी असतील, व्हाईट व्हरायटी असतील, इलोंगेशन व्हरायटी असतील, यामध्ये खरड छाटणीतील काम किती महत्वाचं आहे आणि ते काम योग्य रीतीने केल्यानंतर गोडीबार छाटणीमध्ये आपल्याला चांगली साईज, चांगली शुगर, चांगलं वजन आणि हे सगळं मिळवत असताना दोन रुपये चांगला रेट कसा मिळेल आणि हा रेट मिळाल्यानंतर उत्पादन खर्च कसा कमी राहील त्या संदर्भात आजचा हा पहिला व्हिडिओ होता संक्षिप्त स्वरूपातला. यानंतर पुढचे नऊ व्हिडिओ दर दहा दहा दिवसाने, सव्वीस जानेवारीला तुम्ही हा पहिला व्हिडिओ बघतात, पाच सहा फेब्रुवारीला परत दुसरा व्हिडिओ होईल, त्यानंतर पंधरा सोळा म्हणजे दर दहा दहा बारा बारा दिवसाने तुम्हाला दहा व्हिडिओ शंभर टक्के जी दोन हजार चोवीस ची प्रजासत्ताक दिन अमृत महोत्सव वर्षाचे जे दहा व्हिडिओ आहेत त्यातला हा पहिला व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.